कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट लाडके आमदार आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांचं आगमन होत आहे. खऱ्या अर्थानं कर्जत खालापूरची विकास गंगा ज्यांच्या माध्यमातून घराघरात त्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं हा सोहळा संपन्न होतोय.
मनी आदर्श शिवरायांचा ठेवून सुरुवात केली समाजकार्याला बाळासाहेबांच्या आशीर्वादाने.
असे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट लाडके आमदार, हक्काचे आमदार या कर्जत खालापूर रायगडचे भाग्यविधाते सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेबांचं आगमन होतो आहे.
शिवसेनेचा पुसरी गावाचा महेंद्र थोरवे रायगड जिल्ह्यात फेमस झाला.
या कर्जत खालापूरला खऱ्या अर्थानं
शिवसैनिक संख्या मला लय दिलवाला.
लाडके आमदार या कर्जत
असं चाळीस चाळीस नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला. चाळीस चाळीस नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला.
या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार सन्मान्य महेंद्र शेठ थोरवे साहेबांना विनंती करतोय की आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन सन्मान्य आमदार साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे. अन्यायाविरुद्ध ज्यांनी वाचा फोडली त्यांनी न्याय मिळवून दिला, ज्यांनी अन्यायाविरुद्ध वाचा फोडली. सन्मान्य श्री राजूदादा पारखे यांना सुद्धा विनंती आहे की आपण मंचावरून स्थानापन्न व्हावं. त्याचबरोबर सन्मान्य श्री सुधीर साहेब माने यांना विनंती आहे की आपण मंच आहे, जिथे साहेब असेल तिथे प्रकाश निश्चितपणे असेल, कारण विकासाची गंगा खऱ्या अर्थाने साहेबांनी या कर्जत खालापूर नवे नव्हे तर रायगड जिल्ह्यात आणले आणि त्यांचा सत्कार समारंभ सोहळा आपण आयोजित केला. त्यांच्यामुळं आपण या कार्यक्रमाला उपस्थित होऊन आपण कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी कृपया या व्यासपीठाच्या समोर बसण्याची व्यवस्था केली आहे, तिथे आपण स्थानापन्न व्हावं.
आदराने सन्मानाने स्वागत फुले प्रेम भराने, स्वागत फुले प्रेम भराने. गणेशा तुझे नाम होटावरी, सरस्वती फुलवती गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे फुलवित सारे. सरस्वती फुलवती गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे फुलवित सारे. गौरी नंदना गौरी नायका, कीर्तिदायका तुझ मोरया. गौरी नंदना गौरी नायका, कीर्तिदायका तुझ मोरया. सर्वधन्य करण्या तू ये लवकरी, सर्वधन्य करण्या तू ये लवकरी. गणेशा तुझे नाम होटावरी, गणेशा तुझे नाम होटावरी. गौरी सुता तूच आमचा माय पिता रे, जाणून घे दुःख री माझी व्यथा रे. गौरी.
सुता तू आमचा माय पिता रे, जाणून घे दुःख हरी माझी व्यथा रे. दुःख.
चे भाग्यविधाते सन्माननीय कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार सन्मान्य श्री महेंद्र शेठ थोरवे साहेबांचं स्वागत होतो आहे. मी विनंती करेल सन्मान्य हरेशजी मोडवे आणि सन्मान्य गटनेता तथा पाणी पुरवठा सभापती सन्माननीय किशोर पवार यांना विनंती करतो की आपल्या शुभ सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब, उपस्थित सन्माननीय शेतकरी कामगार पक्षाचे रायगड जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सन्मान्य श्री आस्वाद पप.
चाललेला आहे, रस्ते होत आहेत, पाण्याची समस्या या ठिकाणी सुटत आहेत, सु- सुटलेल्या आहेत. राम मंदिर या ठिकाणी उभारलं जातंय दांडवाडीमध्ये. अशा पद्धतीच्या चांगल्या डेव्हलपमेंट या परिसरामध्ये येत आहेत आणि म्हणून स्थानिकांना याच डेव्हलपमेंटच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी सुद्धा मोठ्या प्रमाणात खालापूर नगरपंचायतच्या हद्दीमध्ये या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. मोठे प्रोजेक्ट सुद्धा या ठिकाणी येणार आहेत आणि ह्याचा सर्वस्वी फायदा हा खालापूर नगरपंचायतमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना या ठिकाणी होणार आहे. आणि शासनाच्या सुद्धा जास्तीत जास्त योजना या लोकांपर्यंत सगळ्या पोहोचवायचं काम आपण या ठिकाणी एकत्रपणे करूया. पुन्हा एकदा हरीश मोडवे, किशोर पवार या साऱ्या माझ्या सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की हरीश, अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आपण आजच्या ह्या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी केलेलं आहे. हरीश हा अतिशय कडवट, निष्ठेचा, प्रामाणिक असणारा शिवसैनिक आहे.
आणि तो माझा फार जुना सहकारी आहे. जी जी जबाबदारी देईल ती जबाबदारी प्रामाणिकपणे तो आतापर्यंत काम करत आलेला आहे आणि म्हणून आज त्यांची खालापूर नगरपंचायतच्या समन्वय शहर प्रमुखपदी म्हणून या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेली आहे. त्याचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो की भविष्यामध्ये चांगलं काम या साऱ्यांकडनं अपेक्षित करतो आणि समाज हित जपून आपण समाजाची बांधिलकी जपत आपण संघटनात्मक दृष्टिकोन ठेवून काम करावं अशा शुभेच्छा साऱ्यांना या, या ठिकाणी देतो. साऱ्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि खास करून पप्पू शेठ, आपण संतोषजी जंगम आणि आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात, वेळात वेळ काढून आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. साऱ्यांना मनापासून.